आज एक नोव्हेंबर म्हणजेच कर्नाटक राज्याचा राज्योत्सव दिन म्हणून साजरा केला जातो, तर दुसरीकडे Belgaum आणि सीमा भागामध्ये हाच दिवस Kaala Divas म्हणून मराठी जनता पाळते. या पार्श्वभूमीवर आज बेळगावमध्ये सीमा भागातील लोक तसंच महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने मोठी रॅली काढण्यात येते. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्रातली जनता सुद्धा सहभागी होत असते. या रॅलीमध्ये महाराष्ट्रातून शिवसैनिक आणि इतर नागरिक जाऊ नयेत यासाठी कर्नाटक आणि महाराष्ट्राची जी बाँड्री आहे, Kolhapur जिल्ह्यातली जी दूधगंगा नदी आहे, या ठिकाणी Maharashtra Police आणि कर्नाटक पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. गेली छप्पन वर्षांपासून सीमा वादासंदर्भात हा लढा चालू आहे आणि याच वेळी जेव्हा काळा दिनानिमित्त जी रॅली काढण्यात येते त्यावेळी महाराष्ट्रातून शिवसेनेचे जे नेते या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी जात असतात त्यांना रोखण्यासाठी खरं तर या ठिकाणी बंदोबस्त असतो. तसंच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी असतो. आज सुद्धा उबाठा शिवसेनेचे जे उपनेते आहेत Sanjay Pawar, त्यानंतर सहसंपर्क प्रमुख Vijay Devane यांच्यासह विविध शिवसैनिक बेळगावच्या दिशेने जाणार आहेत या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी. त्यामुळे त्यांना या रॅलीमध्ये सहभागी होऊ नये यासाठी Belgaum जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना कोल Belgaum जिल्हा बंदीचे आदेश कालच काढलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर आपण जे पोलीस बघतो हे कर्नाटक राज्य सरकारचे Belgaum जिल्ह्यातले जे पोलीस आहेत ते आता शिवसैनिकांना रोखण्यासाठी या महामार्गावर आता थांबलेले आहेत. महाराष्ट्रातून येणारी प्रत्येक गाडी जी आहे या गाड्यांवर त्यांची बारीक नजर आहे. या गाडीतून कुठलाही शिवसैनिक Belgaum हद्दीत घुसू नये यासाठी आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बंदोबस्त आहे. सीमा भागामध्ये आजच्या दिवशी मोठा तणाव निर्माण होतो. या दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याच्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी दोन्ही राज्यांचे जे पोलीस आहेत, कर्नाटक आणि महाराष्ट्र, ह्या दोन्ही पोलीस दलातले जे पोलीस कर्मचारी अधिकारी जे आहेत हे या सीमा भागामध्ये आता तैनात झालेले आहेत आणि थोड्याच वेळात शिवसैनिक या ठिकाणाहून येणार आहेत आणि ते बेळगावच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यांना या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न होईल, अटक करण्याचा प्रयत्न होईल. यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा होण्याची शक्यता आहे. मात्र सध्या तरी या संपूर्ण परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.